नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
सुंदर वैजापूर, हरित वैजापूर शहर ही संकल्पना सत्यात उतरवणारे वैजापूर तालुक्यातील सामाजिक कार्यातील संघर्षमय जीवनातील झुंजार आदर्श नेतृत्व, कार्यसम्राट, कृतिशील व्यक्तिमत्व, माजी नगराध्यक्ष तथा वैजापूर मर्चंट बँकेचे चेअरमन, वैजापूर आदर्श समाज भूषण उद्योगपती श्री बाळासाहेब रवींद्र संचेती अंकल यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध सामाजिक भरगच्च उपक्रम राबवून गोशाळा येथे चारा वाटप, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार संपन्न, तसेच सदर वैजापूर येथील संपर्क कार्यालयामध्ये विविध सामाजिक क्षेत्रातील सेवाभावी संस्था व माननीय श्री बाळासाहेब संचेती सोशल फाउंडेशन सर्व मित्र परिवार यांच्या वतीने शाल श्रीफळ देऊन भव्य सत्कार करण्यात आला. तसेच ठिकठिकाणी मित्रपरिवार यांच्या वतीने केक कापून अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करण्यात आला. येवला येथील उपजिल्हा रुग्णालय येथे लोकशाही मराठी पत्रकार संघ, स्वाभिमानी सेना, महाराष्ट्र मुस्लिम महासंघ, कौमे खिदमत सोशल फाउंडेशन, स्वाभिमानी मुस्लिम विकास परिषद यांच्या वतीने हार्दिक अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने उपजिल्हा रुग्णालय येवला येथील गरीब रुग्णांना मेडिसिन, नारळ पाणी व अत्यावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी स्वाभिमानी सेनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष जनसेवक डॉक्टर शेरूभाई, सादिकभाई मोमीन, समीरभाई सय्यद, मोबिन मुलतानी, आशरफ मोमीन, अल्ताफ पठाण, सिद्दीक अन्सारी, हमीद मोमीन, सलीम सय्यद, आदम मोमीन, सलीम मुलतानी, मुसा अन्सारी, हुसेन अन्सारी, हुसेन हाजी बाबा कुरेशी, अकिलभाई शेख, सलीम शाह, नफीस अन्सारी, शफीक कुरेशी, नुरुल्ला अन्सारी, अनवर मुलतानी, रफिक अन्सारी, इरफान शाह, जाफर अन्सारी, महेंद्र झालटे आदींसह सदस्य, कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक जिल्हा विशेष प्रतिनिधी डॉक्टर शेरूभाई मोमीन, येवला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.